तो काळ होता 1930चा. कोकणातील एका शाळकरी मुलाला स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाल्याबद्दल मालवणला अटक झाली. लहान असल्याने पोलिसांनी केवळ समज देऊन त्याला सोडून दिले. परंतु देशभक्तीने प्रेरित अशा या मुलाने स्वातंत्र्यवीर सावरकरांचे बंदी असलेले साहित्य वाटून स्वातंत्र्याचा जागर करण्यात पुढाकार घेतला. त्यामुळे त्याला पुन्हा अटक झाली. आता मात्र रत्नागिरी तुरुंगात 6 महिन्यांच्या कैदेची त्याला शिक्षा देण्यात आली. कालांतराने 10 ऑगस्ट 1942 रोजी मुंबईत क्रांती मैदानावर त्याला पुन्हा अटक झाली. मात्र पोलिसांना शिताफीने गुंगारा देत तो निसटला. इंग्रजांना धडा शिकवण्यासाठी त्याने अगदी हातबॉम्ब बनवण्याचेही प्रशिक्षण घेतले. याच मुलात एक कलाकारही दडलेला होता. त्या कलाकाराने नाव धारण केले पी. किंग. या पी. किंग नावानेच 1942च्या चले जाव चळवळीतले महात्मा गांधीजी ब्रिटिश सरकारला या देशातून हाकलून लावत आहेत अशा आशयाचे क्विट इंडिया नावाचे व्यंगचित्र प्रसिद्ध केले. या व्यंगचित्रात महात्मा गांधी ब्रिटिशांच्या पाठीवर लाथ मारत आहेत अशा आशयाचे ते चित्र होते. या व्यंगचित्राने ब्रिटिशांची फारच नाचक्की झाली. ब्रिटिश शिपायांना वाटले की हा कोणतरी चिनी आर्टिस्ट आहे. मग हा चिनी आर्टिस्ट पी. किंग कोण याचा शोध घेत ते सैरभैर फिरत होते, पण काही केल्या तो सापडला नाही. स्वातंत्र्य लढ्यातील अत्यंत परिणामकारक चित्र अशी नोंद झालेले हे व्यंगचित्र स्वातंत्र्यप्राप्तीनंतर तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्या दिल्लीतील तीन मूर्ती भवनात ते दिमाखात लावले. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यावर आपल्या कामातून देशसेवा करावी म्हणून त्यांच्यातील कलाकार जागा झाला. चित्रकलेचे ते शिक्षणाधिकारी म्हणून काम पाहू लागले. परंतु स्वातंत्र्य सैनिक, चित्रकार इतकाच त्यांचा परिचय नव्हता, तर उत्तम शिक्षक, वक्ते, नृत्य कलाकार, नकलाकार व कीर्तनकार म्हणूनही त्यांनी लौकिक प्राप्त केला.
आपल्या व्यंगचित्राने इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे, कलेला समाज प्रबोधनाचे माध्यम मानणारे हे पी. किंग एक मराठमोळं व्यक्तिमत्व होतं बरं का. त्यांचं नाव होतं राजा उर्फ राजाभाऊ पाटकर. राजाभाऊ पाटकर हे मनस्वी देशभक्त होते. इंग्रजांना पी. किंग या नावाने स्वैरावैरा करणारे राजाभाऊ काळाच्या ओघात विस्मृतीत गेले, पण त्यांच्या कार्यातून आजही आपण नवीन पिढीला त्याचे स्मरण करून देऊया. धन्यवाद.